जेवढ्या पण मुलांचं किंवा मुलींचं आता जे महापारेषणची एक्झाम असो किंवा आपली महावितरणची एक्झाम असो, त्यांच्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन माझ्याकडून आणि माझ्या Vector Education Ankush Sir अकॅडमीकडून. पण कसं भरपूर दिवसापासून काही मुलांचे मेसेज आणि कॉल येत होते, सो हा व्हिडिओ स्पेशल मी एक वेगळ्या टॉपिकवर डिस्कस करण्यासाठी बनवत आहे, जरा लक्ष देऊन ऐका. तुम्हाला माहित आहे ना की काही एक 1.5-2 वर्ष अगोदर महापारेषणच्या भरपूर जागा निघाल्या होत्या विद्युत सहाय्यक टेक्निकल असिस्टंटच्या, त्याच्यामध्ये भरपूर मुलं जॉईन पण झाले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्यांचं सिलेक्शन झालं आणि भरपूर मुलांचे स्टेटस बघत आहे मी, त्यांनी जॉईन पण केलेलं आहे. पण त्याच काही वेळानंतर महावितरणच्या पण सेम जागा निघाल्या, नंबर ऑफ वॅकन्सीज पण खूप दांडग्या होत्या, त्याच्यामध्ये त्या सेम मुलाने पेपर दिला होता. पण प्रॉब्लेम काय झाला मला माहिती आहे का, अप्रॉक्सिमेटली आकडा जर काढला तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जेवढे महापारेषणमध्ये जेवढ्या मुलांनी एक्झाम क्रॅक केली होती, अप्रॉक्सिमेटली 1700 ते 1800 असे मुलं आहेत, त्यांनी सेम एक्झाम ही महावितरणची पण क्रॅक केलेली आहे. तर विषय कसा आहे पोरांनो इथं माहिती आहे का की एका मुलाचं एका ठिकाणी सिलेक्शन नव्हतं, दोन ठिकाणी झाले, कुणाचं तीन ठिकाणी झाले, कुणाचं चार ठिकाणी झाले. मी वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या एक्झाम बद्दल बोलत आहे, पण सध्या मी फक्त दोनच डिपार्टमेंट बद्दल बोलत आहे, महापारेषण आणि महावितरण. तर माझं एक पर्सनल सजेशन आहे ॲज अ शिक्षक म्हणून, जे मुलं रिडिंग रूम मध्ये राबताय, मायबापाकडून पैसे घेत आहे, ज्यांचे पैसे घ्यायचे पण ऐपत नाही, मित्राकडून पैसे घेत आहे, कसे बसे दिवस काढताय आपले की बाबा आपल्याला जॉब लागला पाहिजे, भरपूर मुलं वेटिंग लिस्टमध्ये पण अडकलेले आहेत. सो मी सध्या काय म्हणत आहे, माझं म्हणणं एवढंच आहे बाळांनो की तुमचं जर महापारेषणमध्ये सिलेक्शन झालेलं आहे ना, तर मला वाटतं तुम्ही ती जागा सोडू नका. महापारेषण सोडून महावितरणमध्ये सहसा कोणी येत नाही. त्याच्या मागचं कारण काय की महावितरणमध्ये कलेक्शन डिपार्टमेंट असतं, डोक्याला ताप असतं, खूप कुटाणे असतात. जे आहे मी क्लिअरली बोलत आहे, खोटं बोलत नाहीये. जर तुम्ही महापारेषण सोडून जर महावितरणमध्ये येत आहे तर तुमच्यासारखा मूर्ख कोणी नाहीये. तर जर तुम्हाला वाटत असेल की हा तुम्ही ते सगळं मॅनेज करू शकता तर बिंदास जा. हा, मोस्ट ऑफ the लोकांना बघितलेलं आहे मी की महावितरणमधून महापारेषणमध्ये जातात, कारण थोडा वर्कलोड कमी असतो, शांतता असते, आपल्याला 2-4 वर्ष चांगले एक्स्ट्रा काढायला मिळतात. वर्कलोड कमी असते की थोडं टेन्शन पण कमी राहतो, स्ट्रेस कमी राहतो, आपण पण थोडा व्यवस्थित राहतो. सो मी थोडं पॉइंटवर येतो आता. जे 1600 किंवा 1700 मुलं आहेत त्यांना मी एक रिक्वेस्ट करेल, तुमच्या भावान बहिणींसाठी ज्यांनी तुमच्यासोबत मेहनत केलेली आहे, तुमच्या मित्र मैत्रिणींसाठी ज्यांनी तुमच्यासोबत मेहनत केलेली आहे, ज्यांचं 0.1, 0.2, 0.3, 0.4 पॉईंटने किंवा मार्काने किंवा पर्सेंटेजमुळे वेटिंग लिस्टमध्ये अडकलेले आहेत. आणि तुम्हाला माहित आहे का, वेटिंग लिस्टमध्ये अडकून जॉबचा वेट करणे याच्यापेक्षा वाईट गोष्ट कोणती असू शकत नाही. कारण आपण रोज वेबसाईटवर दिवसातून 10 वेळेस जाऊन चेक करतो की वेटिंग लिस्ट आली का, आली का आणि आली का. त्यांना होप आहे की कुठल्या तर मुलाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चुकेल, कोणी तर माघार गेले ना माझा नंबर तिथं लागेल. सो कुणाकडे न बघता तुम्ही तुमच्या थोडा भावा बहिणींचा आणि जवळपासच्या मित्रांचा विचार करा की वेटिंग लिस्ट कधी क्लिअर होईल.
समजा जे की 1600-1700 मुलं असतील, त्यांनी जे ऑलरेडी महापारेषणमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं, त्यांनी जर महावितरणचं येणाऱ्या 20, 21 आणि 22 तारीख, एकदा मी तारीख चेक करतो वाटलं तरी, हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बरोबर बोललो मी, 20, 21 आणि 22 तारखेला आहे. सो माझ्या सगळ्यांना कळकळीत विनंती आहे, ज्या मुलांचं ऑलरेडी महापारेषणमध्ये सिलेक्शन झालं ना बाळांनो, प्लीज तुम्ही 20, 21 आणि 22 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका. कारण कसं तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव पण येईल, पण जी वेटिंग लिस्ट जी मागं पडली ना बाळांनो, ती क्लिअर कधी होईल याची गॅरंटी नाही आणि त्याच्यामध्ये ते मुलं अजून जास्त दिवस अडकून बसतील. म्हणजे जी वेटिंग लिस्ट एका महिन्यात 2 महिन्यात क्लिअर व्हायला पाहिजे, त्याला 6 महिने पण लागू शकतील. मग माझं काय म्हणणं आहे, तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार, तुम्हाला 2-2 ठिकाणी तर जॉब करता येणार नाहीये. तुम्ही म्हणणार मग मी पारेषण जॉईन करतो, वितरण सोडून देतो, मग एवढं कुटाणात पडतायच कशाला? जर तुम्ही एवढी गोष्ट प्रोहिबिट केली तर वेटिंग लिस्टमध्ये जेवढे की मुलं अडकलेले आहेत ना, त्यांचा नंबर थोडा लवकर लागेल आणि ते पण तुमच्यासोबत कार्यरत होतील, कामाला लागतील, 2-4 रुपये त्यांना पण भेटतील. सो त्यांचा पण थोडा विचार करा. आणि हे जे पोर आहेत कोण आहेत, आपलेच जवळचे भाऊ बंध मित्र मैत्रीण, आपल्या सोबतच त्यांनी क्लास केलेला आहे, आपल्या सोबतच त्यांनी अभ्यास केलेला आहे. सो एकदा तुम्ही प्रॅक्टिकली डोळे बंद करून नक्की विचार करा या गोष्टीचा. आणि तुम्हाला जर वाटलं ना, जर तुमच्या ठिकाणी मी असतो ना बाळांनो, जर माझ्याकडे ऑलरेडी एक जॉब आहे चांगला, तो पण महापारेषणमध्ये, तर मी महावितरणमध्ये गेलो नसतो, क्लिअरली सांगत आहे. हा वेगळा ॲटिट्यूड राहिला की माझं 2-2 एक्झाममध्ये सिलेक्शन झाले, पण बाळांनो तुम्ही 2 ठिकाणी कार्यरत नाही होऊ शकत, तुम्हाला कुठे तर एकाच ठिकाणी ती जागा पकडावं लागेल. तर नक्की या गोष्टीचा विचार करा. तुमचा मोठा भाऊ समजून, अंकुश गुट्टे सर समजून की सर काय सांगत आहेत, मुलांचे मेसेज येत आहेत, कॉल येत आहेत, मुलांनी व्हॉट्सअप ग्रुप पण बनवलेले आहेत, नक्की त्याच्यावर थोडा विचार करा. आणि 21, 20, 21 आणि 22 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाण्याच्या अगोदर नक्की तुमच्या भावा बहिणींसाठी एकदा नक्की विचार करा. हा, माझं बोलण्यातून काही चुकलं असेल तर I am extremely sorry for that. माझं कुणाचं मन वगैरे काही दुखवायचं नाहीये. आणि तुम्हाला याच्याबद्दल काही बोलायचं असेल तर नक्की कमेंट करा, मी त्याच्यावर पुढचा व्हिडिओ अपलोड करेल. अंडरस्टँड? धन्यवाद.